हे देवा, एक प्रार्थना आहे, माझं मन तुझ्या चरणावरती लागावं. का लागावं? त्याचं कारण आहे. परमार्थामध्ये मनाचं असणं फार महत्त्वाचं आहे. ऐकत राहा. महाराजांची भाषा आहे, ज्याप्रमाणे देशात राष्ट्रपती असतो, ज्याप्रमाणे राज्यात मुख्यमंत्री असतो, ज्याप्रमाणे एखाद्या जिल्ह्याला कलेक्टर असतो, त्याप्रमाणे या देहरूपी नगरीचा एक राजा आहे, त्याला मन म्हणतात. मनुराजा एक देहपुरी, असे नांदतो त्यासी दोघी नारी, पुत्र पौत्र संपन्न भारी, तेने कृपा केली आम्हावरी गा. मन नावाचा राजा आहे आणि या मनाला दोन बायका आहेत. ऐकताय तुम्ही सगळे? ऐकताय ना? या मनाला दोन बायका आहेत. पहिल्या बायकोचं नाव आहे प्रवृत्ती आणि दुसऱ्या बायकोचं नाव आहे निवृत्ती. प्रवृत्ती म्हणजे हा संसार मनाला फार आवडतो. निवृत्ती म्हणजे त्याग, आवडत नाही. प्रवृत्ती नावाची पत्नी मनाला आवडते का? कारण ते प्रवृत्ती मनाला भोग देते. निवृत्ती आवडत नाही का? कारण निवृत्ती मनाला त्याग देते. प्रवृत्ती आवडते का? कारण प्रवृत्ती नावाची पत्नी सुंदर आहे म्हणून ती आवडते. निवृत्ती आवडत नाही का? ती कमी सुंदर आहे म्हणून ती आवडत नाही. प्रवृत्ती नावाची पत्नी सुंदर आहे पण ती व्याभिचारिणी आहे, आणि निवृत्ती नावाची पत्नी ही कमी सुंदर आहे पण ती खानदानी बापाची लेक आहे. ऐका ना, मला सांगा, स्त्री सुंदर असली पाहिजे का शीलवान असली पाहिजे? शील हेच तिचं सौंदर्य आहे. दोघांमध्ये फरक आहे. प्रवृत्ती नावाची पत्नी मनाला आवडते आणि मग प्रवृत्तीचा आणि मनाचा जेव्हा समागम होतो.